माझे नाव केशवराव बबनराव इंगळे, ग्रामविकास अधिकारी, मालेगाव तालुका लखाणेगाव आणि नाशिक जिल्ह्यातून आम्ही खास महालक्ष्मीच्या आमच्या कुलस्वामीच्या चरणी दर्शन घेण्यासाठी नवीन वर्षात सुरुवात केली. प्रदीर्घ सेवेनंतर दोघंही आम्ही एकाच दिवशी सेवानिवृत्त झालो आणि एक सरकारी नोकरी करत असताना राष्ट्रपती महामहिम कलाम साहेबांच्या हस्ते जेवढा मला पुरस्कार मिळाला, पत्नीलाही पुरस्कार, गोरगरिबांच्या सेवेकरांचं फळ केवळ महालक्ष्मीमुळे मिळालं. आणि या प्रदीर्घ सेवेची सेवेनंतर सगळ्यांना सुख समृद्धी लाभो आणि विशेष म्हणजे महालक्ष्मी महासरस्वती प्रसन्न, महालक्ष्मी आम्हाला प्रसन्न झाले आहेत. त्याच्यामुळे तिघं मुलं, तिघं जावई, चिरंजीव एक चांगल्या पदावर सर्व्हिसला आहेत. आता फक्त महालक्ष्मी एकच सगळ्यांना सुख समृद्धी आणि सुखाने संसार करा अशी ईश्वरचरणी प्रार्थना.
आम्ही पनवेलवरून आलेलो आहोत आणि काल बाळूमामांचं दर्शन, आज सकाळी बाळूमामांची आरती घेऊन आपल्या ज्या महालक्ष्मी आई आहेत त्यांचं दर्शन घेण्यासाठी आलेलो आहोत. आणि नवीन वर्षाची सुरुवात आहे, नवीन संकल्प आहेत, जुने सगळं विसरून नवीन सुरुवात करणार आहोत. त्यासाठी आदिशक्ती आदिमायाचं दर्शन घेण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत. दर्शन खूप छान झालेलं आहे आणि खूप छान वाटतं आहे.
प्रार्थना काय नाही, नवीन वर्षासाठी चांगलं जावं, व्यवस्थित जावं, समृद्धी यावं ह्यासाठी आम्ही पहिलं 2 दिवसापूर्वीच बाळूमामाला आलेलो. इथं मुक्काम करून बाळूमामाचं दर्शन घेऊन सकाळ सकाळी आज इथं अंबाबाईचं दर्शन घेऊन आम्ही आज मुंबईला निघणार.
काय संकल्प केला नवीन वर्ष?
संकल्प काय नाही, सुखी ठेव, व्यवस्थित ठेव एवढा संकल्प.